नमस्कार मित्र हो, मी ऋषिकेश बालासाहेब सुरवसे, कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालय सोनपेठचा विद्यार्थी, आज आपल्यासमोर सादर करत आहे कविता आणि माझ्या कवितेचे नाव आहे तूच आहेस गड्या तुझा संघर्ष योद्धा. संकटाच्या छातीवरती भक्कमपणे पाय देऊन, संकटाच्या छातीवरती भक्कमपणे पाय देऊन, उंच भरारी दे स्वप्नांना सारे आभाळ कवेत घेऊन, उंच भरारी दे स्वप्नांना सारे आभाळ कवेत घेऊन. कशीही असू दे परिस्थिती, तू घाबरून जाऊ नकोस. धीर धर तू मनी जरा, काढता पाय घेऊ नकोस. यशाला गवसणी घालण्याची मनी पेटून उठू दे जिद्द. यशाला गवसणी घालण्याची मनी पेटून उठू दे जिद्द. प्रयत्न करायचे सोडू नकोस, मग नमेल परिस्थिती खुद्द. प्रयत्न करायचे सोडू नकोस, मग नमेल परिस्थिती खुद्द. यश हे सहजासहजी कधीच पुन्हा मिळत नाही, म्हणूनच तर म्हणतात ना, चावल्याशिवाय गिळत नाही. आत्मविश्वासाची पाठीवरती तू बांधून या ढाल, आत्मविश्वासाची पाठीवरती तू बांधून या ढाल. सुखदुःखातून मार्ग काढत तू पुढे पुढे चाल, सुखदुःखातून मार्ग काढत तू पुढे पुढे चाल. क्षणभरही पाहू नकोस तू मागे वळून सुद्धा, क्षणभरही पाहू नकोस तू मागे वळून सुद्धा, कारण तूच आहेस गड्या तुझा संघर्ष योद्धा, तूच आहेस गड्या तुझा संघर्ष योद्धा. धन्यवाद.